नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विनी श्रीपाल कागवाडे, रयत शिक्षण संस्थेच्या Chhatrapati Shahu junior college of education Rukadi या शिक्षण संस्थेमध्ये मी डी एडच्या प्रथम वर्षाला शिकत आहे. आजपर्यंत मी अनेक पुस्तके वाचली, अनेक प्रेरणादायी भाषणं ऐकली, पण माझ्या वाचनामध्ये आजपर्यंत मला प्रभावित करून गेलेलं एक पुस्तक तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी आज व्हिडिओ बनवत आहे. तर त्या पुस्तकाचं नाव आहे मुस्ताक पिरजादे लिखित मी जिंकणारच हे पुस्तक. हे पुस्तक जेव्हा मी वाचलं तेव्हा त्यातून मिळणारी मला प्रेरणा किंवा माझ्यामधली मी ओळखलेली क्षमता आणि आत्मविश्वास या सगळ्यांचा अनुभव मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करत आहे. या पुस्तकामध्ये मुस्ताक पिरजादे यांनी विद्यार्थ्यांचे मनोबल दृढ करण्यासाठी जो प्रयत्न केलेला आहे तो अगदी वाखाणण्याजोगा आहे. त्यांनी यामध्ये स्वतःचे अनुभवही मांडलेले आहेत. अनेक पौराणिक उदाहरणं, दाखलं देऊन विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी तुम्हाला ते पुस्तक दाखवते. हे आहे त्याचं मुखपृष्ठ. याच्यावरती मुस्ताक पिरजादे यांचा फोटो आहे आणि त्याच्या मलपृष्ठावरती त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या आत्मविश्वास वाढवण्यासाठी कार्यशाळा घेतल्या त्या कार्यशाळेचं न्यूजपेपरमध्ये जे आल बातमी आलेली असते त्याची कात्रणं याच्यामध्ये त्यांनी लावलेली आहेत. हे आहे त्याचं मलपृष्ठ. या पुस्तकाची किंमत शंभर रुपये आहे. शंभर रुपयाच्या किमतीमध्ये सुद्धा या पुस्तकाच्या माध्यमातून मुस्ताक पिरजादे यांनी विद्यार्थ्यांना लाख मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आता या पुस्तकामध्ये नेमकं आहे काय, तर या पुस्तकामध्ये अजून बऱ्याचशा घटकांचा, पाठांचा असा ओहापोह यामध्ये केलेला आहे. म्हणजेच आपल्या प्रत्येक गोष्टीचा आपल्या आत्मविश्वासावर कसा परिणाम होतो हे या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला यामध्ये आवडलेलं एक पौराणिक कथा किंवा उदाहरण मी तुमच्याशी शेअर करू इच्छिते. ते म्हणजेच जेव्हा रावणानं सीतेचं अपहरण केलं तेव्हा तो तिला लंकेला घेऊन गेला. त्यानंतर श्रीराम, लक्ष्मण आणि हनुमान जेव्हा तिला वाचवण्यासाठी समुद्रकिनारी पोचतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की हा समुद्र कोण पार करेल. तेव्हा प्रभू श्री रामचंद्रांनी हनुमानाकडे पाहिलं आणि त्यांना लक्षात आलं की हनुमानच फक्त हा समुद्र पार करू शकतो. तर त्यांनी हनुमानामध्ये असणारी क्षमता ओळखण्यासाठी त्याला आत्मविश्वास दिला आणि ते त्याला म्हणाले की तू समुद्रच काय तर पूर्ण ब्रह्मांडही पार करू शकतोस. म्हणजेच आपल्यामध्ये तो आत्मविश्वास पूर्वीपासूनच असतो, पण ती क्षमता, तो आत्मविश्वास ओळखण्याची फक्त आपल्याला गरज आहे, हे या पुस्तकाच्या माध्यमातून मुस्ताक पिरजादे यांना सांगायचं आहे.
या पुस्तकाचं वाचन करताना मला त्यातील काही वाक्य प्रभावित करून गेली. ती वाक्य मी तुमच्याशी शेअर करू इच्छिते, तुमच्यापुढे मांडते. ते असं म्हणतात की एखादी गोष्ट कशी आहे यापेक्षा ती कशी होऊ शकते यावर सकारात्मक दृष्टी निर्माण करणं म्हणजेच आपला आत्मविश्वास वाढवणं. त्यानंतर जबाबदारी घ्यायला शिका. जबाबदारी घेणारे लोकच या विश्वामध्ये काहीतरी करू शकतात आणि अशाच लोकांना संधी चालून येत असते. If you have strong will power, you can fly into the sky. If you think you can do it, you will do it. यासारखी अजूनही बरीचशी वाक्य या पुस्तकामध्ये त्यांनी मांडलेली आहेत आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून अगदी चोखंदळपणे केलेला आहे. तर तुम्हाला सगळ्या प्रेक्षकांना मी अशी विनंती करते की तुम्ही ते पुस्तक जरूर वाचावं आणि आपला आत्मविश्वास वृद्धिंगत करावा. या सर्वासाठी माझ्या कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर राम चट्टे सर यांनी मला यासाठी मार्गदर्शन केले, त्यासाठी मी चट्टे सरांचे मनापासून आभारी आहे. Thank you.